राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे रविवारी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे जनसामान्य यात्रेत आले होते. या दरम्यान इच्छा भगवंताचे मित्र परिवाराच्या वतीने अनगर येथील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार राजन पाटील यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी पिंक पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत तात्या माने, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार राजन पाटील, बाळराजे पाटील, राणा पाटील, शेळगावचे उद्योजक ज्येष्ठ नेते हनुमंतराव माने गुरुजी, पांडुरंग साखर कारखान्याचे चेअरमन अनिल कादे, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, माणिक कांबळे, हुलगप्पा शासम, अमोल जगताप, महादेव राठोड, सत्यन जाधव रे, संगीता जोगदनकर, चित्रा कदम, शशिकला कसपटे, रुक्मिणी जाधव, शोभा गायकवाड, प्रमिला बिराजदार, संगीता गायकवाड यांच्यासह इच्छा भगवंताचे परिवाराचे सदस्य आदींची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.